नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांची राजारामपुरी तर राजारामपुरीचे सुशांत चव्हाण यांच्याकडे स्थानिक गुन्हे अन्वेषणची जबाबदारी. कोल्हापूर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक म्हणून राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्याकडे जबाबदारी दिली असून पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्याकडे राजारामपुरी पोलीस ठाण्याची जबाबदारी दिली आहे. तत्कालीन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी डिसे दोन हजार तेवीस साली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची जबाबदारी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्याकडे सोपविली होती. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी आपल्या दोन वर्षाच्या काळात घरफोडीसह चोरीचे गुन्हे उघडकीस आणून त्यांनी एकाच वेळी एक कोटीपेक्षा जास्त किमतीचा मद्यसाठा व चाळीस पेक्षा जास्त घरफोड्या उघडकीस आणल्या आहेत. तसेच शंभर किलोपेक्षा जास्त सोन्याचे दागिने जप्त करण्यात यश आले आहे. त्याचप्रमाणे अंमली पदार्थांची तस्करांसह बिबट्याचे कातड्याची तस्करी करणाऱ्या गुन्हेगारांना अटक करून आपल्या कामाचा दबदबा निर्माण केला होता. तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषणचे नवे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्याचा कार्यभार सांभाळत असताना राजारामपुरी पोलीस ठाण्याअंतर्गत चांगली कामगिरी करत त्यांना अनेक गुन्ह्यांचा छडा लावण्यात यश आले आहे. त्यांनी आपल्या हद्दीतल्या अवैध व्यवसायासह गुन्हेगारावर चांगलाच वचक बसविला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी गुरुवारी रात्री उशिरा बदलीचे आदेश दिले.